वपुर्झा हे प्रसिद्ध मराठी लेखक व.पु. काळे, वपु, यांचे एक अत्यंत लोकप्रिय पुस्तक आहे. हे पुस्तक कथा, विचार, मनोगत, आत्मचिंतन अशा विविध रूपातून जीवनाचे अनेक पैलू सहज, हृदयस्पर्शी आणि अंतर्मुख करणाऱ्या शैलीत मांडते. वपुर्झाचा मराठी सारांश. वपुर्झा ही कुठल्याही विशिष्ट कथानकावर आधारित नसलेली, पण तरीही जीवनाचे विविध रंग दाखवणारी एक संकलनात्मक साहित्यकृती आहे. वपुंच्या लिखाणात भावनांची उगमस्थाने, नातेसंबंधांची गुंतागुंत, माणसांच्या मनोवृत्तींचे विश्लेषण आणि जगण्याची एक समजूत दिसून येते. हे पुस्तक म्हणजे वपुंच्या मनातील विचारांचे झरे, जे वाचकांच्या मनालाही भारावून टाकतात. त्यात प्रेम, मैत्री, एकटेपणा, जगण्याची लढाई, आयुष्याविषयीचं तत्वज्ञान अशा अनेक विषयांवर लघुलेख, अनुभवकथा आणि मनोगते आहेत. मुख्य वैशिष्ट्ये. सहज पण परिणामकारक लेखन. वपुंची शैली ही अतिशय सहज आणि जिवंत आहे. वाचताना असं वाटतं की एखादा जवळचा मित्र आपल्याशी मनमोकळं बोलतो आहे. मनातील भावनांना शब्दबद्ध करणं. वपू अनेक वेळा अशा भावना, विचार लिहितात जे वाचकांनी अनुभवलेलं असतं, पण त्यांना शब्दात मांडता आलं नसतं. स्वतःला शोधण्याचा प्रवास. वपुर्झा हे पुस्तक वाचताना वाचक स्वतःच्या आयुष्याकडे नव्या दृष्टीने पाहायला शिकतो. कोट्यांचे खास महत्त्व. यातील अनेक कोट्या हे लोकांच्या जीवनाचा भाग झाले आहे. एकांत ही माणसाची गरज असते किंवा काही नाती फक्त समजून घ्यायची असतात, निभावायची नाही. वपुर्झा वाचण्याचे फायदे. मानसिक शांतता आणि अंतर्मुखता निर्माण करते. नातेसंबंध अधिक चांगल्या प्रकारे समजायला मदत करते. स्वतःच्या भावना आणि विचार समजायला मदत होते. प्रेरणा, साक्षात्कार आणि अंतःप्रेरणा मिळते.